स्टील, बियाणे, दाल मिल, कपडा तसेच अन्य लहान मोठ्या उद्योगांमुळे उद्योग नगरी अशी बिरुदावली मिरवणाऱ्या जालना शहरात अनेक पायाभूत सुविधांचा अभाव होता. मात्र मागील काही वर्षांमध्ये जालना शहर कात टाकतंय. शहरातील रस्ते तसेच अन्य पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होते आहे. मात्र शहरातील नागरिकांच्या बेजबाबदारपणामुळे शहरातील अनेक भागांमध्ये अस्वच्छता आढळून येते. याच गोष्टींवर मात करण्यासाठी जालन्यातील काही सामाजिक संस्था तसेच प्रशासनाने पुढाकार घेतला आहे.
हा जो रोड आहे मंठा चौफुलीपासून गुरुबच्चन चौकापर्यंतचा, हा रोड शहरात येणारा प्रमुख मार्ग आहे आणि या मार्गाच्या दोन्ही बाजूंना आपण यापूर्वी वन रोड वन ट्री यामध्ये प्लांटेशन केलेलं आहे आणि सगळे वडाची झाडं लावलेली होती. परंतु जो बाजूचा परिसर होता, जो रस्ता आणि म्हणजे कॅरेज वे आणि जी आपली रोड विड्थ आहे याच्यामध्ये त्या भागात बऱ्याच मोठ्या प्रमाणात घाण होती आणि शहरात येत असताना ते एक चांगलं दिसत नव्हतं. म्हणून आपण समस्त महाजन आहे, येथील नागरिक आहेत यांच्या माध्यमातून आणि महापालिकेच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर जो माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत जो डीप क्लिनिंगचा प्रोग्राम राबवला जातो त्याचाच एक भाग म्हणून आपण आज स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवली आणि या ठिकाणचा परिसर स्वच्छ करून या ठिकाणी आपण जॉगिंग ट्रॅक म्हणजे सी एस आर मार्फत किंवा काही एन जी ओच्या माध्यमातून करण्याचा उपक्रम आपल्याकडे काही ऑफर्स आहेत तशा, तर त्या माध्यमातून आपण या ठिकाणी करतोय. आणि अशाच पद्धतीनं आपण वर्षभर समस्त महाजन आहे किंवा महापालिका आहे आणि बाकी भरपूर एन जी ओ आहेत यांच्या माध्यमातून आपण स्वच्छतेचे उपक्रम राबवत असतो. मध्यंतरी काही दिवस एक दोन तीन महिन्यापासून या उपक्रमामध्ये खंड आला होता, परंतु आता पुन्हा नव्यानं दर रविवारी, शनिवारी, रविवारी जसं शक्य असेल त्याप्रमाणे आपण हे उपक्रम राबवत आहोत. परिसरातील नागरिक या ठिकाणी आपल्याला अत्यंत चांगला प्रतिसाद आहे, परिसरातील नागरिक उपलब्ध आहेत. नगरपालिकेचाही जो स्टाफ आहे डीप क्लिनिंगसाठी ज्यांनी जे सांगितलंय त्याप्रमाणे एकच एरिया स्वच्छ असा करायचा की तो पुणे पुन्हा महिना दोन महिन्यामध्ये तिथे स्वच्छता करायची किंवा घाण होणार नाही अशा पद्धतीनं, तर ती कन्सेप्ट घेऊन आपण याच्यामध्ये काम करतो. महापालिकेचा दैनंदिन कचरा उचलण्याचं काम चालूच आहे, पण त्या प्रमाणात आपल्याकडे स्टाफ आणि थोडं फायनान्सचा इश्यू असल्यामुळे आपल्याला थोडा गॅप आहे, तो गॅप भरून काढण्याचा आपण अशाच उपक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. जे शहरात येणारे प्रमुख मार्ग आहेत ते आपल्याला स्वच्छ आणि नीटनेटके करायचे आहेत आणि या माध्यमातून आपण नागरिकांनाही आवाहन करू की महापालिकेचं जी स्वच्छता व्यवस्था आहे त्याला आपण प्रतिसाद द्यावा. घंटागाडीत कचरा टाकला तर रस्त्यावर कचरा येणार नाही आणि पर्यायाने शहर स्वच्छ राहण्यास मदत होईल.
जालना शहर आणि परिसरात दोन लाख प्लस झाडं लागलेली आहेत. जवळपास एक आठ ते नऊ घनवन झालेले आहे आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून वन रोड वन ट्री संकल्पनेनुसार जवळपास बाराशे ते पंधराशे झाडं लागलेले आहेत आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहे आणि ह्या झाडांना नियमित पाणी मिळणं खूप गरजेचं आहे. तर आपण त्याच उद्देशानं महानगरपालिकेसोबत एक मोहीम आजच्या दिवशी हाती घेतलेली होती की जी मोठी झाडं लागलेली आहेत त्या झाडांना आळे करणे, त्याच्या आजूबाजूची स्वच्छता करणे, गवत काढणे, त्या झाडांना पाणी देणे आणि याच्यामध्ये महानगरपालिकेसोबत ह्या भागातील नागरिक आपण जोडले आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्था ज्या आहेत त्यांच्या माध्यमातून आपण हे काम करतोय. आणि आपल्या आजूबाजूला असलेले दोन चार झाडं जरी नागरिकांनी सांभाळली तर ते तो सगळाच परिसर किंवा आपलं पूर्ण शहरच हिरवगार होऊ शकतं. तर तीच संकल्पना आहे की ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये झाडांना पाण्याची खूप आवश्यकता आहे. तर नागरिकांनी, प्रशासन तर सोबत असतंच आपल्या किंवा प्रशासन वेळोवेळी करतच, पण नागरिकांनीही स्वतः जबाबदारी घेऊन ह्या झाडांचं संवर्धन होईल याची काळजी घ्यायला पाहिजे.
जालना शहरात तब्बल दोन लाख वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. त्या वृक्षांची निगा राखणे तसेच तसेच शहर स्वच्छ आणि सुंदर दिसावे याचा संकल्प जालनेकरांनी यावेळी केला. लोकल एटीनसाठी जालन्याहून नारायण काळे. स्टील, बियाणे, दाल मिल, कपडा.